एकवीस नोव्हेंबर म्हणजे काल दुपारची साडेतीनची वेळ होती. दुबईमध्ये एअर शो सुरू होता, ज्यात आपलं तेजस हे भारतीय हवाई दलाचं लढाऊ विमान होतं. या शोमध्ये सगळे कॅमेरे हवेत हवाई कौशल्य दाखवत असलेले आपल्या तेजसवर होते आणि अचानक तेजस जमिनीवर कोसळलं. हे खूप शॉकिंग होतं. ही घटना इतक्या लवकर घडली की पायलटलाही स्वतःला वाचवता आलं नाही. भारतासाठी ही अपमानाची गोष्ट आहे, कारण भारताच्या सर्वात महत्वाकांक्षी लढाऊ विमानांपैकी तेजस एक होतं. याचमुळे या अपघातावर काही प्रश्न उपस्थित होत आहेत, त्याबद्दल बोलूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. तर Tejas Crash का झालं याची तीन कारणं असू शकतात. पहिली म्हणजे पायलटची चूक असू शकते. एअर शो दरम्यान असे अपघात होतात, कारण अशा शो दरम्यान पायलट्सना विमानाची पूर्ण क्षमता दाखवावी लागते. स्पीडने लागोपाठ विविध प्रकारचे कौशल्य दाखवावे लागतात. पण यामध्ये होतं काय तर वाऱ्याचा वेग आणि किमान सुरक्षित उंची राखण्यात अगदी थोडीशी जरी चूक झाली तरी देखील पायलट आपलं विमानावरचं कंट्रोल गमावू शकतो. त्यात तेजस हे वजनानं हलकं असल्यामुळे जास्त स्पीडमध्ये हाय जी टर्न्स घेता येतात. दुसरं, तेजसमध्येच टेक्निकल बिघाड झालेला असू शकतो. हवेत हालचाल करताना इंजिन कंप्लीट कॅपॅसिटीनं ऍक्टिव्हली काम करत असतं, तेव्हा हाय स्पीड मॅन्युअरमुळे ताण येऊन हा अपघात होऊ शकतो. तेजसमध्ये अमेरिकन कंपनी जनरल मोटर्सचं इंजिन आहे. इंधन गळतीमुळे किंवा बिग फ्लॅप सारखा बिघाड नियंत्रण प्रणालीमुळे हा अपघात होऊ शकतो. पण एअर शोच्या आधी तेजसची पूर्ण तपासणी झालेली, त्यामुळे हे कारण यामागे नसू शकतं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तिसरं कारण म्हणजे तेजसची रचना कमकुवत असल्याची शक्यता आहे. जेव्हा एखादं लढाऊ विमान जास्त स्पीडनं काम करतं तेव्हा त्यावर गुरुत्वाकर्षण बल सामान्यपेक्षा नऊ पट जास्त असतं. अशा परिस्थितीमध्ये जर विमानाची रचना कमकुवत असेल तर ते फास्ट खाली उतरण्यास कारणीभूत ठरू शकतं. पण तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की तेजसची बांधणी गुणवत्ता अगदी चांगली आहे, त्यामुळे नक्की या अपघाताचं खरं कारण हे हवाई दलाच्या फायनल रिपोर्टमध्येच कळू शकतं. पण तेजसचा अपघात होणं हे भारतासाठी अपमानाचं का ठरतंय? तर ज्या एअर शो मध्ये हा अपघात घडला तिथं आंतरराष्ट्रीय विमानांचं प्रदर्शन होत असतं. जगातील आघाडीच्या एरोस्पेस कंपन्या, विमान कंपन्या, हवाई दल आणि तंत्रज्ञान कंपन्या त्यांचं विमान, हेलिकॉप्टर, शस्त्रास्त्र प्रणाली, एरोस्पेसच्या एक्सक्लुझिव्ह टेक्नॉलॉजींचं प्रेझेंटेशन तिथं करत असतात. यामध्ये भारताने जगाला दाखवण्यासाठी आपलं स्वदेशी लढाऊ विमान पाठवलं होतं. आपल्याला तेजसचं महत्त्व काय तर भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात हलक्या लढाऊ विमानाचा समावेश असावा याची तयारी एकोणीसशे त्र्याऐंशी पासूनच सुरू झालेली. भारतीय शास्त्रज्ञांनी रशियन लढाऊ विमान मिग ट्वेंटी वनला पर्याय म्हणून एक नवीन लढाऊ विमान डेव्हलप करण्याचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवलं आणि अठरा वर्षांच्या कठोर परिश्रमानंतर दोन हजार एक मध्ये पहिल्यांदा स्वदेशी विमान बनवलं. या विमानाने आकाशात उड्डाण केलं तेव्हा अटल बिहारी वाजपेयी भारताचे पंतप्रधान होते. वाजपेयींनी स्वतः त्याला तेजस असं नाव दिलं. सध्या भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात Sukhoi, Rafale, Mirage, MiG twenty nine यासोबतच तेजसचाही समावेश आहे. त्यातही या विमानाचे पन्नास टक्केपेक्षा जास्त भाग स्वदेशी आहेत, त्यामुळे हे लढाऊ विमान भारतासाठी खास आहे. पण आता दुबईत हजारो लोकांच्या उपस्थितीत आणि शेकडो कॅमेऱ्यांच्या समोर तेजस ज्या प्रकारे क्रॅश झालं त्याचे व्हिडिओ इंटरनॅशनल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत. याचे परिणामही तितकेच वाईट होणार आहेत. वाईट म्हणजे आता तेजसला आपल्या भारताच्या ताफ्यात समाविष्ट करावे की नाही याबद्दलही पुनर्विचार करावा लागेल. शिवाय भारत तेजस हे विमान अनेक देशांना विकणार होता. Argentina, Egypt, Botswana, Malaysia, Philippines आणि नायजेरिया या देशांनी भारताचं तेजस विमान विकत घेण्यात इंटरेस्टही दाखवला होता.
पण या अपघातामुळे या देशांसोबत होणाऱ्या करारांवरही या अपघाताचा परिणाम होऊ शकतो. म्हणूनच तेजसचं कोसळणं भारतासाठी अपमानजनक ठरतंय. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.